महाराष्ट्रामध्ये आमची महायुतीचे सरकार आहे, त्यामुळे महायुतीची सरकारमध्ये महायुतीनेच निवडणूक व्हावी ही माझी भावना, ही सर्वांचीच भावना आहे. काही प्रमाणामध्ये छोटे छोटे कार्यकर्ते छोट्या निवडणुकीसाठी खूप मेहनत करत असतात आणि त्यांच्या स्वतःच्या भावना असतात, तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत देखील होऊ शकते. परंतु साधारणतः महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका आम्ही मिळून लढाव्या अशा पद्धतीचा आमची भावना आहे. स्थानिक परिस्थितीमध्ये एखाद्या दुसऱ्या ठिकाणी जर असं झालं तर ते मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी होऊ शकेल.
हो, अ, तुम्ही अ, पांदन रस्त्याचा नागपूर पॅटर्न आता अ, पालकमंत्री साहेब बोलले महाराष्ट्रभरावर, नेमका पॅटर्न काय थोडक्यात समजून सांगा, म्हणजे जेणेकरून आणि त्याचा लाभ कसा घेता येईल शेतकऱ्यांना.
महाराष्ट्रामध्ये जे जेवढे आपले नॅशनल हायवे होते किंवा स्टेट हायवे होते ते आपण आता पूर्ण केलेले आहे. आता M D R O D R रस्ते देखील पूर्ण झालेले आहे, V R O D R देखील आता पूर्णत्वास येत आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी, रासायनिक खतं नेण्यासाठी, बी बियाणे नेण्यासाठी किंवा उभं पीक जेव्हा कापणीनंतर शेताच्या बाहेर काढण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याची गरज असते, त्या जेणेकरून संत्रा अंतर इतर सर्व पिकं त्यांना बाहेर नेता येईल. या मागणीवर मी पालकमंत्री पांदन रस्ते योजना अशा पद्धतीची एक योजना तयार करून दिली होती शासनाला. त्याला नंतर मातोश्री म्हणून नाव देण्यात आलं, परंतु नव्याने बळीराजा शेत पांदन रस्ते योजना अशा पद्धतीची एक नवीन योजना मी तयार करून दिलेली आहे. आणि त्यामुळे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून माझ्या मतदारसंघामध्ये आपण मुरमाचे जे रस्ते केलेले आहे, जेणेकरून चिखलातून ज्या नरक यातना शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना भोगा भोगावी लागते ती भोगण्याची वेळ येऊ नये. आणि त्यासाठी दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीसला एक शासन निर्णय काढलेला आहे. त्यामुळे जे अवर्गीकृत रस्ते ज्याला नंबर नाही त्याला नंबर द्यायचा निर्णय केलेला आहे. आणि नागपूरमध्ये आपण अशा पद्धतीने एक निर्णय करत आहोत की जेवढे रस्ते आहे त्याला एक टाईप एस्टिमेट करून प्रति किलोमीटर किमान दहा लाख रुपयेच्या एव्हरेजमध्ये पायली टाकून आपण रस्ता करता येईल. आणि बल्क क्वांटिटीमध्ये जर लोकांना काम दिली, ज्यांच्याकडे स्वतःचे जे C B Poclain roller आहे अशा लोकांना जर काम दिलं आणि जास्त क्वांटिटीचे काम दिलं तर कमी पैशामध्ये जास्त रस्ते होऊ शकतात. आणि क्लस्टर अप्रोचने काम करायचं, क्लस्टर अप्रोचने काम केलं आणि एका एका माणसाला वीस वीस किलोमीटर पन्नास पन्नास किलोमीटरचे काम दिले तर कामाची कॉस्ट कमी येते. म्हणजे एका दृष्टीनं जशी रिव्हर्स बिडिंग असते आणि त्याच्यामध्ये रॉयल्टी माफ करून आणि जे अतिक्रमण भाग ज्या ज्या ठिकाणी आहे ते अतिक्रमण लवकरात लवकर मुक्त व्हावं यासाठी पोलिसांची जी मदत लागते त्याला पैसे लागणार नाही, मोजणीचे पैसे लागणार नाही आणि रॉयल्टीचे पैसे लागणार नाही. आणि त्यामुळे एक मोठा निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी करता येईल. स लवकरात लवकर या संदर्भामध्ये एक धोरणात्मक निर्णय घेऊन पुढील पाच वर्षात जे आमच्या निवडणुकीच्या वचननाम्यात होतं की आम्ही पंचेचाळीस हजार किलोमीटर पांदन रस्ते बांधणार, तर ते बांधण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्नरत आहेच आणि लवकरात लवकर या संदर्भामध्ये ठोस कारवाई करण्यात येईल. सर्वात प्रमुख अडचण अशी आहे की शेतकऱ्यांची पिके मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि फक्त उन्हाळ्यामध्ये शेतपांदन रस्त्याची कामं करता येतात, त्यामुळे याचा एक नियोजन नियोजनबद्ध कार्यक्रम करण्याचा प्रयत्न या संदर्भात राहणार आहे आणि नागपूर पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रात आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही.
देवेंद्र
हेक्टरवरून दोन हेक्टरवरती
हा निकष बदलले.
तुम्ही राज्यमंत्री म्हणून काय सांगाल? निकष तीन हेक्टरवरून दोन हेक्टरवर आले.
बघा, देशभरामध्ये मदतीचे जे निकष आहेत ते एन डी आर एफमध्ये या ठिकाणी जाहीर केलेले असतात. त्यापेक्षाही महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की तीस तारखेला म्हणजे कालच एक नवीन जी आर सरकारने काढलेला आहे की जे जुने निकष होते त्या निकषानुसारच आता वाढीव मदत जी होती ती देण्याचा देखील निर्णय सरकारने केलेला आहे. शेवटी एखादा दुष्काळ आला, एखादा पूर आला तर सर्व वंचित घटकाला न्याय मिळावा. जे जे लोक याच्या लाभापासून वंचित राहत होते आणि वेळोवेळी बदल करायचे, डुप्लिकेशन काही भागात होत आहे ते डुप्लिकेशन टाळायचं. आपल्या माहितीसाठी सांगतो की आपण पीक विमामध्ये पैसे देतो, S D R F N D R एफमधूनही देतो आणि सोबतच एखाद्या वेळी अवकाळी किंवा अवेळी पाऊस आला तर त्याच्यातून अर्थसंकल्पात देखील पैसे देतो. महाराष्ट्राच्या इतिहासात जेवढी मदत शेतकऱ्याला झाली नाही तेवढी मदत मागील अडीच वर्षात झाली आहे, याचा रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्यालाही मी सांगतो आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही सांगतो की आपण जर आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये चॅट जी पी टी जर आपमध्ये जर आपण हा प्रश्न विचारला तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स देखील आपल्याला उत्तर देईल की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला किती मदत दिलेली आहे. मदत देताना वेळोवेळी निकषामध्ये जसं आवश्यक वाटलं तसं बदल करणे हे अभिप्रेत असते, ते ते बदल सरकार करत आहे जेणेकरून वंचित लोकांना लाभ देता येईल आणि योजनेचं डुप्लिकेशन होणार.
भाऊ, खरीप हंगाम तोंडावर आहे, बोगस बियाणं विक्रीचा मोठा धोका आहे, बीटी बियाणं असेल प्रामुख्याने, यासाठी आपण काय कारवाई करणार आहे?
देवेंद्र फडणवीस
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की परवाच परभणीमध्ये देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं. त्या दिवशी आपली जी खरीप पूर्व आढावा सभा झाली त्याच्यातही जाहीर केलं की आता आपण सारथी पोर्टलमध्ये सर्व बियाणे आलेलं आहे आणि त्यामुळे यावर्षी तर आपण एप्रिलमध्ये तो निर्णय घेतला, पुढच्या वर्षी शंभर टक्के बियाणे याचा सोर्स आपल्याला आयडेंटिफाय होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची कुठली अडचण राहणार नाही असं मला मत आहे. दुसरं एक निर्णय अजून भविष्यामध्ये सरकार करण्याच्या विचाराधीन आहे की एखाद्या ठिकाणी जर बियाणं बोगस निघालं तर शेतकऱ्याला कंझ्युमर कोर्टात जावं लागते, याला देखील कायदेशीर प्रोटेक्शन कसं देता येईल त्या दृष्टीने शासनाचा विचार सुरू आहे.
राज्यात दोन टप्प्यात राज्यात दोन टप्प्यात निवडणूक होणार असल्याची एक चर्चा सुरू आहे.
देवेंद्र फडणवीस
एक लाख ईव्हीएमची पण सध्या चर्चा.
निवडणुका कशा घ्यावा हा निवडणूक आयोगाचा विषय आहे. जशा पद्धतीचं अधिसूचना निघेल तशा पद्धतीची आमची तयारी आहे.
एक गौप्यस्फोट परत एकनाथ खडसे यांनी म्हण- अं, यांनी केला की मला शर अजित पवार गटाकडनं ऑफर आली होती ऑफर आली होती आणि अमोल मिटकरी यांच्या माध्यमातून ही ऑफर आली, तर त्यांनी म्हटलंय अजित पवार गटातून.
हे बघा, प्रत्येक राजकीय पक्ष आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असते, त्याच्यात काही वाईट नाही.
Thank you भाऊ.
सर, देवेंद्र फडणवीस ने अ, ने अपने मंत्रिमंडल का नाम कारागृह रखना चाहिए, ऐसा सामना में अग्रलेख आया और उसका अध्यक्ष अ, छगन भुजबल जी को बनना चाहिए, ऐसा कहा गया.
तो अपने तरफ कितनी उंगली है इसका ध्यान सरकार ने रखना चाहिए, ए, सामना ने रखना चाहिए. और दुसऱ्याच्या पायाचं झाकून, आपला ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या पायाचं वाकून, ही जी त्यांची सवय आहे. जेव्हा उद्धवजी ठाकरे सरकारचं मंत्रिमंडळ झालं होतं तेव्हा छगन भुजबळ साहेब मंत्री होते, तर त्यावेळेस यांची बुद्धी कुठे गेली होती हा माझा प्रश्न आहे.
शेवट शेवटचा अर्थराज्य अर्थराज्यमंत्री म्हणून काय सांगाल?
Sir Hindi में सर नवीन.
लाडक्या बहिणी काही सरकारी अ, सरकारी नोकरीवर असलेल्या महिलांनी लाडकी बहिणीचा अ, योजनेचा फायदा घेतलाय. अर्थराज्यमंत्री काही का- कारवाई करणार आहे का?
महाराष्ट्रामध्ये जेवढ्या योजना आपण कार्यान्वित केल्या त्या सर्व योजनेमध्ये काही बोगस लाभार्थी सातत्याने घुसण्याचा प्रयत्न करत असतात. आता प्रश्न असा आहे की जेव्हा आपण योजना जाहीर केली तेव्हा त्या योजनेचे निकष जाहीर केले होते. वारंवार विरोधकांनी किती देखील प्रचार केला, परंतु आपल्या सर्वांच्या लक्षात मी हे बाब आणून देतो की सरकारने निकषामध्ये कुठलाही बदल केलेला नाही आणि उलट महाराष्ट्रात नाही देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही योजनेचं प्रभावी अंमलबजावणी तात्काळ कशी करता येईल त्याचं उदाहरण जर द्यायची वेळ येईल तेव्हा लाडकी बहीण योजना ही याचा उल्लेख अग्रक्रमाने या ठिकाणी होणार आहे. कुठल्याही लाभार्थीपासून वसुली झालेली नाही. आपण आव्हान केलेलं आहे की लोकांनी आपले नाव कमी करावे आणि दर महिन्याला काही नाव कमी होत आहे. साधारणतः या लाडक्या बहीण योजनेचे जे लाभार्थी होते त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे लाभार्थी या ठिकाणी आलेले आहे तर सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही स्वतःहून आपलं नाव कमी करून टाका. सरकारला कोणावरही कारवाई करायची इच्छा नाही आहे, परंतु अशा पद्धतीचे बोगस लाभ जर कोणी घेत असेल आणि गरीब माणसाचा हक्काचा पैसा जर कोणी दुसऱ्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर निश्चितच कारवाई होईल. आणि या संदर्भामध्ये लवकरात लवकर सरकारच्या वतीने कार्यपद्धतीमध्ये अशा पद्धतीची योजनाचा लाभ घेणं, जे बोगस लाभार्थी आहेत त्यांनी सोडावं, याच्यासाठी एक विशेष म्हणजे जाहीर योजना जाहीर करून, म्हणजे एखादा नियम जाहीर करून जशा पद्धतीने ते गॅस सबसिडी लोकांनी सोडली होती तशा पद्धतीने बोगस लाभार्थ्यांनी देखील या योजनेपासून बाहेर जावं अशा पद्धतीचं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो.
सर हिंदी में बताइए, देवेंद्र फडणवीस ने अपने मंत्रिमंडल का नाम कारागृह रखना चाहिए, ऐसी टिप्पणी सामना में हुई है.
Thank you भाऊ, thank you.
देखिए, वो संजय राउत जी की बुद्धि भ्रष्ट हो गई है, वो वैफल्यग्रस्त हो चुके, वो अपना प्रेजेंस दिखाने के लिए एक तो खुद ज़िंदगी में कभी चुनाव लड़े नहीं, बिना चुनाव लड़े बने वाले नेता है वो. और जब छगन भुजबल उद्धव ठाकरे जी के मंत्रिमंडल में मंत्री बने थे तब संजय राउत ने कोई कमेंट क्यों नहीं किया? तो ऐसा है कि बदलते समय के हिसाब से अपने स्टेटमेंट बदलना, इसके ऊपर मुझे उत्तर देना उचित नहीं लगता.
भाऊ, हे हे मराठीत घ्या ना. बुद्धी भ्रष्ट झाली, मराठीत चांगलं होतं.
झालं ना मग मराठीत झालं.
नाही, बुद्धी भ्रष्ट नाही आलं शब्द. हा भाऊ, बरं घ्या.
संजय राऊत हे वैफल्यग्रस्त झालेले आहे. संजय राऊत स्वतःचा प्रेझन्स दाखवण्यासाठी काही बडबड करत असतात. संजय राऊत आयुष्यात कधी निवडणूक लढले नाही आणि कधी निवडणूक जिंकले नाही. ते आमच्या आमदारांच्या भरोश्यावर ते खासदार झालेले आहे. आम्ही जेव्हा एक क्रांती केली, त्याच्यापूर्वी देखील आम्ही संजय राऊतला वोट देऊन निघालेलो आहोत. संजय राऊत स्वतः कधी निवडणूक जिंकले नाही, त्यामुळे लोकनेता म्हणण्याचा त्यांना अधिकार नाही आहे, ते लोकनेते नाही आहे. फक्त स्वतःचा प्रेझन्स मीडियामध्ये आपला स्पेस राहावं म्हणून काहीतरी वक्तव्य करायचे, स्टंटबाजी करायची आणि आपली खासदारकी परत मिळवायची, हा त्यांचा जुना धंदा आहे. हे असंच करू करू त्यांनी उद्धवजी यांच्या पक्षाची पूर्णपणे वाट लावलेली आहे आणि अजूनही ते तशाच पद्धतीचं कृत्य करत आहे. भविष्यामध्ये त्यांच्यापासून उद्धवजींनी सावध राहावं, जेणेकरून त्यांचे वाचलेले आमदार आणि खासदार किमान सुरक्षित राहतील. वैफल्यग्रस्त होऊन कशाही पद्धतीची टिप्पणी करायची. माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जेव्हा छगन भुजबळ साहेब यांना मंत्री केलं होतं तेव्हा संजय राऊत आपल्या तोंडाला कुलूप लावून का बसले होते, हा माझा प्रश्न आहे.